सध्याच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की अस्वलाचा हल्ल्यात शेतकरी गंभीर. मेळघाटमध्ये मानव आणि वन्यजीव मध्ये संघर्ष दिवसादिवस वाढत आहे. या संघर्षामुळे मानवी जीवनाला धोका निर्माण झाला आहे. आतापर्यंत कित्येक लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरी देखील शासनाकडून व वनविभागाकडून कोणतेही उपाययोजना करण्यात आले नाही. सोमवारी सकाळी खंडू नदीच्या जवळ असलेल्या शेतशिवारात आपले जनावरे चारत असताना अस्वलाने अचानक आपल्या दोन पिल्यासह चढविलेल्या हल्ल्यात बामादेही येथील शेतकरी गंभीर जखमी झाल्याची ब्रेकिंग न्यूज MELGHAT Majhaवर येत आहे. पुनाजी सुभाजी धिकार असे हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शेतकऱ्याचे असून त्यांच्या डोक्याचे वरचे चामडे पूर्णतः अस्वलीने सोलून काढले आहे. त्यामुळे प्रकृती चिंताजनक झाली आहे. सूत्रानुसार पुनाजी शेताच्या कडेला जनावरे चारत असताना झुडपातून अचानक अस्वल बाहेर आले आणि त्यांच्या अंगावर झडप घातली. पुनाजी यांच्या किंकाळ्या ऐकून गावकरी घटनास्थळी धावले आणि त्यांनी जखमी पुनाजी याला तातडीने ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे दाखल केले. तेथे डॉक्टर पंकज पायधन, प्रतीक्षा, वर्षा आणि प्रवीण यांनी प्रथमोपचार केला. मात्र जखम गंभीर असल्यामुळे त्यांना अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. नागरिकांच्या या घटनेनंतर बामादेही व आजूबाजूच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जंगली जनावरांचा वावर गावाकडे येताना दिसते, त्यामुळे जीवितास धोका निर्माण झाला आहे. पुनाजी धिकार हे हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यामुळे नागरिकसुद्धा वनविभागाच्या विरोधात संताप व्यक्त करीत आहेत. जखमी पुनाजी याला तातडीने आर्थिक मदत व नुकसान भरपाई द्यावी, तसेच बामादेही व परिसरातील गावांमध्ये वनविभागाच्या गस्तीत वाढ वन्यप्राण्यांचा करावी, वावर रोखण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात, अशा मागण्या ग्रामस्थांनी केल्या आहेत. यावर वनविभागाने विचार न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. MELGHAT Majha news चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.